13 डिसेंबर रोजी संसद भवनाच्या आत आणि बाहेर युवकांनी विलक्षण हल्ला आणि निदर्शन केली. हे काही तरुणांनी संसद भवनावर आंदोलन केले जे सरकारच्या कल्पनेतही नव्हते. या निरुपद्रवी हल्ल्याने सरकार इतके स्तब्ध झाले की स्वयंभू विश्वगुरूंना व्यक्त होण्यास 5 दिवस लागले. एवढ्या गंभीर विषयावर हा प्रदीर्घ विलंब गुन्हा आहे. या गंभीर प्रकरणात 56 इंच छाती असलेले पंतप्रधान मोदी यांनी दीर्घ आणि गूढ शांततेनंतर म्हणजे 4 दिवस वाया घालवल्यानंतर एका वृत्तपत्राला मुलाखत देऊन आपले मत मांडले. तर विचार करण्यासारखा प्रश्न आहे की शेवटी संसदाच्या संरक्षणाची जबाबदारी कोणाची, सभापतीची की गृहमंत्र्यांची? संसदेतील हल्लेखोरांनी अत्यंत काळजीने योजना राबवली. अल्पसंख्याक जमातीत कोणालाही बरोबर घेतले नाही, तर भाजपच्या एका खासदाराच्या मदतीने पासही करून घेतले, जेणेकरून भगव्या जातीवादाचा रंग देणे सोपे जाऊ नये. याला मुस्लिम किंवा शीख सहभागी असते किंवा निदर्शकांनी परवानगी मिळवून दिली असती, संसदेच्या विरोधी सदस्याचे सहकार्य असते, तर दहशतवादी कोण, कोणत्या संघटना बाहेर आल्या असत्या, माध्यमांना खुराक मिळाला असता. सिंग ओजला यांनी एक मजेशीर वक्तव्य करून हिंदू राष्ट्रवाद्यांना जोरदार चपराक दिली. ते म्हणाले, जर मी मुस्लिम किंवा शीख असतो मला माहीत नाही काय झाले असते. भाजप खासदाराने पास दिला आहे, जर कोणत्याही विरोधी नेत्यांनी असे केले असते तर त्याला देशद्रोही म्हटले गेले असते. या
आप देख रहे हैं
Zero news.
Zero news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चला विचार तर करा. खासदार गुरजित सिंग ओजला यांचे वक्तव्य, संसदेत हल्ल्यास दहशतवादी हल्ला का म्हटले जात नाही? हिंदुत्व समर्थकाचे गप्प का? जर कुणी मुस्लिम किंवा शीख असता तर मला माहीत नाही की काय झाले असते. 13 डिसेंबर रोजी संसद भवनाच्या आत आणि बाहेर युवकांनी विलक्षण हल्ला आणि निदर्शन केली. हे अनपेक्षित नव्हते, कारण 22 वर्षापूर्वी याच दिवशी असा हल्ला झाला होता. खलिस्तान समर्थक अमेरिकन नागरिक गुरपतवंत सिंग यांनीही संसदेवर हल्ला करण्याची धमकी दिल्याची बातमी यावर्षी मीडियामध्ये आली होती. त्यामुळे सुरक्षा दलांनी सतर्क राहायला हवे होते. मात्र सरकारचे लक्ष 2024च्या निवडणुकीकडे असल्याने त्यांनीही आपल्या कर्तव्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. 2024ची निवडणूक जिंकण्यासाठी पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांनी आधीच राज्याच्या निवडणुकीत स्वतःला झोकून दिले. तेथे मुख्यमंत्र्यांची नियुक्ती आणि त्यांचा शपथविधी सोहळ्यातील सहभागावर वाद होऊ लागला होता. दरम्यान संसदेचे शेवटचे अधिवेशन सुरू असल्याचा त्यांना विसर पडला.
उदासीनतेच्या विरोधात काही तरुणांनी संसद भवनावर आंदोलन केले, जे सरकारच्या कल्पनेतही नव्हते. या निरुपद्रवी हल्ल्याने सरकार इतके स्तब्ध झाले की स्वयंभू विश्वगुरूंना व्यक्त होण्यास 5 दिवस लागले. एवढ्या गंभीर विषयावर हा प्रदीर्घ विलंब गुन्हा आहे. या गंभीर प्रकरणात 56 इंच छाती असलेले पंतप्रधान मोदी यांनी दीर्घ आणि गूढ शांततेनंतर म्हणजे 4 दिवस वाया घालवल्यानंतर एका वृत्तपत्राला मुलाखत देऊन आपले मत मांडले, तर विरोधकांनी त्यांना सभागृहात येण्याची मागणी केली. या घटनेचे वर्णन अतिशय दुःखद आणि चिंताजनक, निराशजनक असे केले. प्रश्न असा आहे की संसदेच्या सभागृहात एवढ्या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा होत असेल तर व्याप्त काश्मीरवर दीर्घ भाषण करण्याचा आधार आहे का? किंवा पंडित नेहरूंना शिव्या देणारा हा खाजगी पक्ष आहे का? संसदेच्या या घटनेचे गांभीर्य कमी लेखू नये असे पंतप्रधान मोदी म्हणाले. स्पीकर ओम बिर्ला प्रकरण गांभीर्याने घेत आहे आणि आवश्यक ती पावले उचलत आहे. इथे विचार करण्यासारखा प्रश्न आहे की शेवटी संसदाच्या संरक्षणाची जबाबदारी कोणाची, सभापतीची की गृहमंत्र्याची? पंतप्रधानाच्या म्हणण्यानुसार तपास यंत्रणा या प्रकरणात काटेकोरपणे तपास करत आहे. या संस्थाचे प्रमुख म्हणजे गृहमंत्री काय करत आहे, हा असा प्रश्न उपस्थित होत आहे. वस्तुस्थिती अशी आहे की त्यांना मोकळेपणाने दावे आणि निवडणुकीपासून मोकळा वेळ मिळाला तर सभागृहात चर्चा करून आपली कर्तव्य पार पाडावे, हे भारताच्या इतिहासातील अनोखे प्रदर्शन होते. संसदेतील हल्लेखोरांनी अत्यंत काळजीने योजना राबवली. अल्पसंख्याक जमातीत कोणालाही बरोबर घेतले नाही, तर भाजपच्या एका खासदाराच्या मदतीने पासही करून घेतले, जेणेकरून भगव्या जातीवादाचा रंग देणे सोपे जाऊ नये. याला दहशतवादी हल्ला म्हटले का जात नाही? हिंदुत्ववादी समर्थक गप्प का? या निदर्शनात मुस्लिम किंवा शीख सहभागी असते किंवा निदर्शकांनी परवानगी मिळवून दिली असती, संसदेच्या विरोधी सदस्याचे सहकार्य असते तर दहशतवादी कोण, कोणत्या संघटना बाहेर आल्या असत्या, माध्यमांना खुराक मिळाला असता. परंतु दुर्दैवाने तसे झाले नाही. 13 डिसेंबर रोजी संसदेच्या सभागृहाच्या कामकाजादरम्यान 2 तरुणाने स्मोक बॉम्बचा वापर करून पिवळा धूर सोडल्यामुळे अभ्यागतांच्या गॅलरीतून सभागृहात उडी मारली, गोंधळ उडाला. अशा स्थितीत हिंदू राष्ट्रासाठी प्राण देणारे काही बाकाखाली लपले तर काही बाहेर धावले. या कठीण काळात काँग्रेसचे खासदार गुरजित सिंग ओजला यांनी धाडस दाखवत हल्लेखोरांच्या हातातून स्मोक बॉम्ब हिसकावून घेतला.
त्यानंतर इतर खासदारांनी मिळून आरोपींना पकडून सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या ताब्यात दिले. या घटनेनंतर गुरजीत सिंग ओजला यांनी एक मजेशीर वक्तव्य करून हिंदू राष्ट्रवाद्यांना जोरदार चपराक दिली. ते म्हणाले, जर मी मुस्लिम किंवा शीख असतो मला माहीत नाही काय झाले असते. त्यामुळे मी म्हणेल की अशाकडे जाती धर्माच्या नजरेने पाहू नका, हा देश सर्वांचा आहे. गुरजीत सिंग ओजला यांनी खासदार प्रताप सिम्हा यांच्यावर टीका केली आणि म्हणाले की या लोकांना भाजप खासदाराने पास दिला आहे. जर कोणत्याही विरोधी नेत्यांनी असे केले असते तर त्याला देशद्रोही म्हटले गेले असते. या घटनेचा उल्लेख करताना त्यांनी इतर आरोपींना एकट्यानेच पकडले असे सांगितले. तो अचानक काहीतरी बाहेर काढतो, नंतर स्मोक बॉम्ब असल्याचे आढळले. त्याच्याकडे काही धोकादायक वस्तू असू शकतात. तो फेकण्यासाठी बाहेर गेला आणि त्याला एका सुरक्षा अधिकारी दिसला, त्याने परत केले. गुरजीत सिंग यांनी असे सांगितले की या दुर्घटनेनंतर त्यांच्या वडिलांनी त्यांना त्यांचे अभिनंदन केले आणि म्हणाले, तुम्ही जे केले हिंमत पंजाबच्या मातीतच आहे. खलिस्तानचा संदर्भ देऊन शिखांच्या बदनामी करणाऱ्या संघ परिवाराने या घटनेचा विचार करावा असे धाडस का दाखवत नाही? संघाच्या शाखेत ते प्रशिक्षित नाहीत का? अशा प्रसंगी देशभक्ती कुठे गायब होते, जरा विचार तर करा. Zero न्यूजचा हा भाग आपल्याला निश्चितच आवडला असेल तर कॉमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा. Zero न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Zero news.